नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सायली आणि अर्जुन आता आश्रमाच्या ठिकाणी गेलेले असतात. आश्रम पोलिसांनी सेल केलेले असते आणि दिवस रात्र तिथं पोलिसांचा पहारा असतो. तरीसुद्धा अर्जुन सायलीला बोलतो की काही झालं तरी आपल्याला या आश्रमाच्या आतमध्ये जाऊन साक्षीविरुद्ध पुरावा शोधलाच पाहिजे, तरच आपण मधुभाऊंची सुटका करू शकतो. यासाठी रिस्क तर घ्यावीच लागेल. आणि आश्रमामध्ये एंट्री करता क्षणी लगेचच पोलिसांना संशय येतो की कोणीतरी इथं आलं आहे, म्हणून पोलीस सगळीकडं शोधायला लागतात की कोण आलं आहे इथं. तिथेच लगे खोपीच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सायली आणि अर्जुन लपून बसतात आणि पोलीस सगळीकडं मारत असतात. खोपीवर सुद्धा पोलीस हल्ला करत असतात. हल्ला करत असताना पोलिसांचा वार आता अर्जुनला आतमध्ये लागतो. तरीसुद्धा अर्जुन स्वतःचं रक्त वाहत आहे, तरीसुद्धा मधुभाऊंची सुटका करण्यासाठी आणि सायलीच्या चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी जीवाची बाजी लावत आता साक्षीविरुद्ध पुरावा शोधत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.